ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भवपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागतिया दासा तौपदी दे दारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघिटित चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशली स्वामी कहा है अक्कलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुन बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांत वर्णायामती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनार मुनी माता. मदन मनोहर ध्यान दिगंबरी शमवी मम चित्ता. चरणी पादुका कठी मे खटला जटा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमुत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरिले अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसन सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. मूढ अति पतित परिदीन आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपुनी रमुनी उद्धरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रेय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी. हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. सुरवर विश्ववर्धने तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी शमले परंतु न बोले काही. साही विवादाता पडले प्रवाही. ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. सुरवर विश्ववर्धने तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज भाषा. क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. सुरवर विश्ववर्धने तारक संजीवनी. जय देवी जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमान श्रीपाद श्री वल्लभ गुरुदेव दत्त. ओम श्री अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. तर सर्वांना शुभ सकाळ. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वांचा सुखाचा जावो, आनंदाचा जावो आणि ज्या काही तुमच्या इच्छा मनोकामना आहेत तर त्या लवकर स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण हो, हेच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या सेवेला सुरुवात करूया. तर बघा, तर आजचा आपला सेवेचा व्हिडिओ जर कोणी लाईव्हला जर नवीन असेल तर त्यांच्यासाठी आपल्या चॅनेलवर स्वामी महाराजांच्या प्रत्येक सेवेची व्हिडिओ अपलोड करत असते. तर आजच्या सेवेचा व्हिडिओ असा आहे की अशी कोणती सेवा आहे की ती सेवा जर तुम्ही मनोभावाने जर केली तर त्या सेवेचा तुम्हाला 24 तासाच्या आत रिझल्ट येणार, इतकी ही प्रभावी सेवा आहे. बघा, 24 तासाच्या आतच काय, तुम्हाला लवकरात लवकर जर तुम्ही मनोभावाने जर ती सेवा केली तर तुम्हाला लवकरात लवकर त्याची अनुभूती प्रचिती येणार आहे. असा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ 2 वाजता नक्कीच मी तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघा, लाईक करा आणि आवडल्यास शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या सेवेला सुरुवात करूया. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुवे नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पुनर्दत्त दिगंबर यतिवर्य स्वामी राजा ब्रह्मानंद परमसुखद केवल न्यायमती गगनदृश्य सत्यवात्सल्य श्री कविते सर्वांदिशी भवंती त्रिगुण सद्गुरु तमामे. ओम रक्तांड रत्नवदने पद्मवदने सुहास्य वदने कथा टोपीचं माला दंडक मुंडक कट्ट्याक रक्षक त्रैगुण त्रैलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल्य श्री कलियुगे श्री स्वामीधारक स्वामी समर्थधारक पाहिमाम. जय जय क्षीरसागर विलासा मायाचक्र चालका अविनाशा शेषयान अनामातिता अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याशी कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी त्या नमो. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरजदग अगमलील्या जशी तया मंगळासी साष्टांग नमुने करीने मागे वरदान स्वामी चरित्र पूर्ण निर्विघ्नपणे हो. जिचा वर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वंता सकळ काव्य त्यातील तो ब्रह्मसुतला जो अज्ञान तिमिर नाशक अविद्या कानसोद जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादेय गुरुवे तेवी अस्ति माता पितर तैसी श्रेष्ठ गुरुवे चरणी त्याच्या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रह कुमार दत्तात्रय नामना धर्म संस्थापनेकाने योगायोगी अवतार घेणे नाना विद्वेषणे जगतपतीची कर्तव्य मग घेतेसी अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कुठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोण वर्णाश्रमी धर्मस्थळी कोणासे हे कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाली प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मला पुरवले त्याचे साष्टांग नमुने करी प्रार्थना कर जोडणे आपला विख्यात महिमा जणी गावी छुजले करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मी पणाची नेसे ऐसे ऐकून स्तुती संतोषली स्वामी होती कवी लागे अभयदेती वरद हस्ती करुणी. आता नमो साधून ज्याशी नाही भेदाभेद ते स्वातू सुखी सदुसदराती व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ जानी वारंवार त्याच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुट सो नमिले कवी कालिदासे ज्याची नाट्यरचना प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून नाते डोली तुम्हाला त्याची चरण नमन ईश्वर चरणी जडले चित ऐसे तुकारामध्ये भक्त ग्रंथारंभी त्यानिमित्त वरप्रसाद करणे. अहो तुम्ही संत मज दिनावरी कृपा करून आपण हृदयस्त्रात ग्रंथरचना करावी.
आता करुण मन जेते जे का श्रोते विलक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बसले. परी अमृत जाणून आदर धरावे श्रवणी असे माझे असुख वाणते कडे नाव व्हावे. स्वामींच्या लीला बहुत असती असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व अर्था ग्रंथ प्रसिद्ध समुद्राचा त्या मोदीतून पाही अमैल मुक्ता फळे घेतली काही घ्यावया माणसून अन्नाना करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नानाप्रकृत कथा संबंध. आदर भक्त पुरुषोत्तम प्रथम अध्याय गोडा हा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत ना चर्म नाम प्रथम अध्याय गोड. श्री शंकराय नमस्ते. श्रीपाद श्री वल्लभाय नमस्ते. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे भजते होय त्याचे मनोरथ पूर्ती तैसेची निष्काम भक्तापती कैवल्य प्राप्त होसे. अक्कलकोटा माझारी राजप्पा मोदी याच्या घरी बैसले समर्थ स्वामी भक्त म्हणजे वेष्ट साहेब कोणी कलकत्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला. त्याच दिवशी साचा आदर त्याचा केले. त्याच एक फारसी होत आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळींसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा. एका हरी दोघांचे बसून दोघे बस तिसरे बसले. आपण पाहुणे समाधान ते उभंता वाटले. जो साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आपण आला कुठून? स्वामींनी हास्य करून उत्तर द्यायला लागले, आम्ही खरदार प्रतापी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरी देखील आपण बांगलादेश समग्र असे आम्ही पाहिले. घेतले कालीचे दर्शन पाहिले, गंगा तट नाना तीर्थ म्हणून हरिद्वारा कुठे गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंदू तीर्थ अशी हजारो हजार नगरी आम्ही देखली. मग तेथून सहज गती पाटलो. गोटाची जेची महाप्रख्याती पुन्हा तरी वर्णिले केले. गोदावरीचे स्थान स्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबाद पातले. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपूर स्वच्छने देतो राहिले. त्यांना नंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर. रमोली आमचे अंतर काही दिवस ते तेथून स्वच्छ केवळ मग पाहिले मग देश सकल सोलापुरी पातलो. तेथे काही महिने वास केला स्वच्छने. अक्कलकोटा परत येणे तेपासून तेपासून या नगरात आनंदे आहोन आनंद ऐसे आमचे सकल व्रत असे मुळापासून. 12 वर्ष मंगळवेढेपती राहिले स्वामी रती स्वामीराज येती. परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्याची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीला वेगळी येते वर कमरे रोटी ठेवणी कर दर्शन देती त्याची. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा आनंदे भक्त परिशोध तृतीयाध्याय गोड हा. श्री इति श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयाध्याय. श्री रस्तु शुभभवतु. श्री गणेशाय नमः.